भंगार वाल्यांना भंगार विकताय तर सावधान एक अतिशय धक्कादायक दखना घटना राज्याला हादरवून गेली आहे एक भंगारवाला ज्याने एका घरातून भंगार घेतल्यानंतर असं काही केलं की ज्यामुळे संपूर्ण देशभरात त्या भंगारवाल्याची चर्चा सुरू झाली आपल्या सगळ्यांना एक सवय असते घरात काही तुटलं जुनं झालं की आपण ते उचलतो आणि दारात येणाऱ्या भंगारवाल्याला देऊन टाकतो तो मागेल त्या किमती सांगेल त्या भावात आपण सौदा करतो पण हे करत असताना आपण एक मोठी चूक करतो आपण कोणती विशेष काळजी घेत नाही आणि हीच निष्काळजीपणा किती महागात पडू शकतो याच जिवंत उदाहरण आता समोर काही दिवसापासून एका भंगार वाल्याचा व्हिडीओ युट्यूब इंस्टाग्राम फेसबुक आणि व्हॉट्सअप वर प्रचंड व्हायरल होतोय काय केलंय नेमकं या भंगारवाल्यानं ने। तुम्ही भंगार विकणार असाल किंवा एखादी जुनी वस्तू भंगारवाल्याला देण्याचा विचार करत असाल तर तुम्ही कोणती काळजी घ्यावी घ्यावी तर तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी अन्यथा तुम्ही हाँ हाँ हो पूट्के, पूट्के एक पा एका मोठ्या फसवणुकीचे शिकार होऊ शकता तुमच्याबरोबरही असं घडू शकतं हे भंगारवाले जे सायकलवर किंवा हातगाडीवर येतात आपल्या घरातील फुटक्या फुटक्या वस्तू घेऊन जातात पण यांच्या साध्या दिसल्यामागे काही गुपितं लपलेली असू शकतात काही महिन्यांतपूर्वी एक भंगारवाला चक्क पाकिस्तानचा छुपा जास्तच निघाला तर दुसऱ्या एका ठिकाणी भंगारवाला दिवसा रेकी करून रात्री त्याच घरात चोऱ्या करायचा पण महाराष्ट्रात एका सर्वसामान्य कुटुंबासोबत जे घडलंय त्या बंगारवाल्याने जे केलंय ते खूपच अविश्वसनीय आणि धक्कादायक आहे तुम्ही जर भंगार विकण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका हा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा इशारा आहे असं समजा ही घटना आहे नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यातील शहदा शहराची एक गजबजलेलं शहर पण या शहराच्या काही भागात अशा काही वस्त्या आहेत जिथे गरिबी आणि संघर्ष रोजचाच या शहराच्या गरिबी नवाज कॉलनीत राहणाऱ्या एक कुटुंब होत त्या कुटुंब प्रमुख होता शेख सगळे त्याला अमू नावाने ओळखायचे रोजचा दिनक्रम ठरलेला सकाळी लवकर उठायचं देवाची प्रार्थना करायची आणि आपली जुनी हातगाडी घेऊन बाहेर पडायचं भंगार घ्या भंगार असा आवाज दिवसभर शहादा शहराच्या डल्ली घुमायचा उन्हा तानात फिरून लोकांच्या घरातून जुन्या वस्तू गोळा करून जेमतेम तीन चारशे रुपयाची कमाई व्हायची याच तुपुंजामुळे त्याच्या घरातल्या तीन चार मुलांचा आणि पत्नीचा उदरनिर्वाह चालायचा अमीन हा तसा शांत स्वभावाचा होता तो फारसा कोणाशी बोलत नसे त्याचं काम झालं की तो शांतपणे निघून जायचा त्याच्या याच शांतपणामुळे काही लोक त्याच्याकडे संशयाने पाहायचे तो, तो लोकांच्या घरात जायचा त्यांच्या जुन्या वस्तू तपासायचा पण भंगार तपासण्याच्या बहाण्याने त्याचं लक्ष दुसरीकडे नसायचं ना तो नक्की काय शोधत होता हाच प्रश्न आता सगळ्यांना पडलाय ती तारीख होती आठ मे दोन हजार पंचवीस शहादा शहरातील एका प्रतिष्ठ वस्तीत भूषण राजपूत यांचं होत ते भूषण घरात सुरू होती भूषण यांच्या आईला नंदुरबारला एका महत्वाच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी जायचं होतं कोणत्याही आईप्रमाणे त्यांनाही आपल्या लेखी सुनांसाठी जपून ठेवलेले दागिने बाहेर काढले एक एक करून सगळे दागिने त्यांनी एका कापडे पिशवीत भरले जवळपास साडे नऊ ते दहा तोळे सोनं आजच्या बाजारभावानुसार त्याची किंमत तब्बल दहा लाख रुपयाहून अधिक होती त्या दागिन्यांची पिशवी व्यवस्थित त्यांनी ठेवली अचानक एक फोन आला आणि काही कारणास्तव त्यांचा नंदुरबारला जाण्याचा बेत रद्द झाला आता उद्या जाऊ आज दागिने इथेच राहू दे असा विचार करून त्यांनी ती पिशवी कपाटाच्या एका बाजूला ठेवली होती पण दुर्दैवाने त्याच ठिकाणी घरातली रद्दी जुनी वर्तमानपत्र यांचा ढिगारा साचला होता बंगार वाले आगु आगु आली तो शेख आईने भूषण याला सांगितलं अरे घरात खूप रद्दी साचली आहे या भंगारवालेला देऊन टाक भूषण यांनी घरातली सगळी रद्दी गोळा केली आणि त्या भंगारवालेला म्हणजे अमिन शेखला देऊन टाकली त्या कागदाच्या ढिगाऱ्या खाली एका कोपऱ्यात एका छोट्याशा कापडी पिशवीत एका कुटुंबाचं भविष्य त्यांच्या भावना आणि त्यांच्या आयुष्यभराची कमाई होती पण गडबडीत ना आईचं लक्ष दिलं ना भूषणच एका छोट्या चुकीमुळे दहा लाखाचं सोनं त्या रद्दी सोबत भंगार वाल्याच्या हातगाडीवर आणि आपल्या कुटुंब आपल्या दैनंदिन कामात व्यस्त झालं या गोष्टी पासून पूर्णतः दुसरा दिवस उघडला राजपूत कुटुंबाला नंदुरबारला जाण्याचा भेद पुन्हा ठरला कालच्या सांगितल्यानुसार आज पुन्हा नंदुरबारला निघायचं होतं आई तयार झाली तयार होऊन दागिने घालण्यासाठी कपाटे जवळ गेल्या त्यांनी कपाटात पाहिलं तिथे दागिन्यांची पिशवी नव्हती त्यांना वाटलं आपण दुसरीकडे कुठेतरी ठेवले असेल त्यांनी अक्षरशः सगळं घर पालत घातलं प्रत्येक कप्पा ना कप्पा तपासला प्रत्येक ड्रॉवर उघडून पाहिला पण ती पिशवी कुठेच नव्हती अचानक त्यांच्या डोक्यात वीज चमकली त्यांना आठवलं रद्दी बंगारवाला त्यांना अक्षरशः धक्का बसला त्यांनी लगेच भूषण यांना फोन केला त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती भूषण सांगतात आईचा फोन आला आणि मी हादरलोच त्यांच्या आवाजातील भीती ऐकून मला कळालं की प्रकरण फार गंभीर आहे आम्ही लगेच त्या बंगारवाल्याचा शोध सुरू केला माझ्याकडे त्याचा मोबाईल नंबर होता पण घराचा पत्ता माहीत नव्हता मोबाईलवर फोन केला फोन उचलत नव्हता वेळ वेगानं पुढे जात होता प्रत्येक सोबत सोनं मिळण्याची शक्यता दुसर होत होती त्यांनी आम्ही ज्या नंबरवर फोन लावला तो उचलत नव्हता बऱ्याच वेळा फोन मिस कॉल पडत होते पण आता त्याच्या मनात शंकेची पालचूक चुकले कदाचित तो कामात असेल किंवा त्याने मुद्दाम फोन टाळला असेल तो सोनं घेऊन पळून तर गेला नसेल ना हजारो नकारात्मक विचार मनात येऊ लागले खूप शोध इकडे तिकडे ओळखीच्या लोकांना जिथून यायचा अशा पद्धतीचे विचार खूप सुरू झाले कस बसत ते आम्ही आमिन शेखच्या घरापर्यंत पोहोचले त्याला पाहिल्यानंतर भूषण यांनी त्याला लगेच घडलेली घटना सांगितली आता इथूनच या कथेला एक धक्कादायक वळण मिळणार होतं भूषण यांना वाटलं होतं की अमिन शेख आता ओळख दाखवणार नाही किंवा मला काही माहित नाही असं म्हणून हात वर करेल पण अमिनने शांतपणे सगळं ऐकून घेतलं त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली तो म्हणाला साहेब मी ते भंगार त्या दिवशी शहाद्याच्या एका मोठ्या होलसेल व्यापाऱ्याला विकून टाकलं होतं हे ऐकून राजपूत कुटुंबाच्या काळजाचा ठोका चुकला आईच्या पायाखालची जमीन सरकली मी म्हणाली काय मोठी चूक झाली आणि मी त्या रद्दीमध्ये त्या दागिन्याची पिशवी ठेवली भूषण यांच्यासाठी हा दुसरा मोठा धक्का होता सोनं आता एका व्यक्तीकडून निष्ठून भंगाराच्या महासागरात हरवलं होतं पण अमीन शेख तिथं थांबला नाही तो म्हणाला तुम्ही काळजी करू नका साहेब चला आपण त्या व्यापाऱ्याकडे जाऊ तो भूषण यांना घेऊन त्या होलसेल दुकानात गेला तिथे हजार किलो भंगाराचे ढिगारे होते त्यात एक छोटीशी पिशवी शोधणं म्हणजे गवताच्या गंजित सुई शोधण्यासारखं होतं त्यांनी शिशी देऊ व्ही फुटेज तपासले भंगाराचे ढिगारे तपासले पण सोनं काही सापडे ना आता राजपूत कुटुंबाची आशा त्यांनी सोडून दिली होती तेव्हाच अमीन शेखला काहीतरी आठवलं एक छोटीशी आशा त्याच्या मनात जागी झाली भूषण यांना म्हणाला साहेब मी कधी कधी थोडं भंगार घरी घेऊन जातो माझी लहान मुलं आहेत त्यांना खेळणी किंवा काही वेगळ्या वस्तू सापडल्या तर ते त्या खेळण्यासाठी काढतात मी एकदा घरी फोन लावून विचारतो त्याने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पत्नीला फोन केला फोनवर बोलताना आम्हीच्या चेहऱ्यावर जाणवत होता त्याने पत्नीला विचारलं आज भंगारामध्ये काही वेगळी वस्तू सापडली का पत्नीकडून त्याच्या पत्नीनं जे उत्तर दिलं हे ऐकून सगळ्याचा श्वास रोखला गेला ती म्हणाली हो मुलांना खेळताना रद्दीमध्ये कपड्याची एक छोटी पिशवी सापडली मी उघडून पाहिली तर त्यात सोनं होतं मला वाटलं कोणाचं तरी महत्वाची वस्तू चुकून आली आहे म्हणून ती मी तशी जपून कपाटात ठेवली आहे हे ऐकताच राजपूत कुटुंबाच्या जीवाला त्यांच्या डोळ्यात आनंदा सुरू होते पण ते काही काळापूर्वीच संशयाने पाहत होते तो माणूस त्यांच्या पुढे देवदूतासारखाच उभा होता आम्ही शेख चोर किंवा फसवणूक करणारा नव्हता तर तो एक प्रामाणिक आणि सोन्यासारखा माणूस होता त्याची पत्नी काही कामानिमित्त बाहेर गावी का गेली होती तिने दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मे रोजी परतल्यावर सोनं परत करण्याचं वचन दिलं सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी अनिल शेख आणि त्याच्या पत्नीने दहा लाख रुपयाची दागिन्याची पिशवी राजपूत कुटुंबाच्या ताब्यात दिली ही पिशवी हातात घेऊन राजपूत कुटुंबाला जो, कुटुं जो आनंद झाला तो शब्दात सांगता येणार नाही भूषण म्हणतात त्यांनी आम्हाला आमची सगळी आमानत जशीच्या तशी परत केली आम्ही आमच्या घरासमोर असलेल्या सोनाराकडे जाऊन तपासणी केली सगळं सोनं व्यवस्थित होतं त्या माणसाने ना जात पाहिले ना धर्म पाहिला त्याने फक्त माणुसकी पाहिले आजच्या जगात माणुसकी अस्तित्वात आहे आम्हाला अनुभव आला या प्रामाणिकपणाने पाण्याने भरवून गेलेल्या भूषण राजपीत यांनी अमिन शेखला बक्षीस ठरवलं ते, बक्षी ते, ते, ते सांगतात हो त्याच्याकडे एक साधा खराब झालेला मोबाईल होता प्रामाणिकपणा पाहून मी त्याला पंधरा हजार स्मार्टफोन भेट दिला हा मोबाईल फक्त एक वस्तू नव्हती तर त्याच्या प्रामाणिकपणाला केलेला एक मानाचा मुद्रा होता अमिन शेख याचं हे कर्तृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी देशासाठी आदर्श ठरले गरिबीने शरीर व्यापलं असेल पण मन सोन्यासारखं शुद्ध होतं जिथे पैशाच्या मागे धावताना नाते आणि मूल्य मागे सुटतात तिथे ते अमीन शेख सारखी माणसं आपल्याला थांबून विचार करायला भाग पाडतात त्यामुळे या कथेचा शेवट एका ईश्वर नाही प्रेखा विश्वासाने होतो पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या दारात भंगारवाला येईल त्याला तेव्हा संशयाने पाहण्याऐवजी त्याच्यातला अमीन शेखला पाहण्याचा प्रयत्न करा पण भंगार देत असताना आपण कोणती वस्तू कुठे ठेवली होतीन काय देत आहोत याची तपासणी करायला विसरू नका कारण की जगात अजून प्रामाणिकपणा शिल्लक आहे पण आपण ही आपल्या वस्तू देत असताना हाताळत असताना काळजी घेणं हे त्याही पेक्षा महत्त्वाचं आहे आमिन शेख सारख्या माणूस किला त्याच्या प्रेरणादायी कार्याला आमचा सलाम तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटलं आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा धन्यवाद